तर नमस्कार मित्रावर, तर मी आहे आता आमच्या शेताकडे. तर शेताकडे शेळ्या चारायचं काम चालू आहे. तर मी आजच आलो आहे शेळ्यांका खतरनाकमध्ये. तर रुद्राक्षी पण आहे इकडं खतरनाकमध्ये शेळ्या चारायला, तिच्याकडे काठी सुद्धा आहे खतरनाकमध्ये. तरी आमचं शेत आहे, भुईमुग निंदायचं काम चालू आहे इकडं. तर इकडं मम्मी सुद्धा निंदत आहे, इकडं पाहू शकता तुम्ही, इथं निंदायचं काम चालू आहे खतरनाकमध्ये. तर एवढं अजून निंदायचं बाकी आहे. तर मी आलो होतो इकडे शेळ्याकडे, मला कंटाळा आला होता निंदण्याचा. तर अशा प्रकारे शेळ्या चरतात, तुम्ही पाहू शकता. तर इकडं पाहू शकता, खूप छान अशी इकडं पण एक शेळ आहे. तर अशा पाचच शेळ्या आहे खतरनाकमध्ये. तर हा बोकड आहे. तर बोकड अशा प्रकारे त्याचं चरायचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला एवढी भूक लागली, डायरेक्ट गवतामध्ये तोंड घालून खायचं. तर काय हे आहे आमचं शेत सिन्नर तालुक्यामध्ये खतरनाकमध्ये. तर इकडं पाहू शकता तुम्ही निसर्ग खतरनाक. तर इथं काही खंडोबाचं मंदिर आहे, इथं तुम्ही पाहू शकता. इथं मंदिर आहे खतरनाकमध्ये, खूप छान असं मंदिर आहे. पण आता मी शाळा आहे त्याच्यामुळं काही दाखवायला मला टाईम नाही. तर तुम्ही पाहू शकता रुद्राक्षी तर कशा प्रकारे शेळ्या चारती तुम्ही पाहू शकता. खतरनाक म्हणजे काठी बिठी घेऊन बूट बूट घालून काही व्यावच नाही खतरनाकमध्ये. तर काही इकडं आहे ही तामकडवाडे आणि इकडं पिंपळ आहे खतरनाकमध्ये. तर इकडं आमचं गाव आहे छोटंसं हिवरे गाव म्हणून. तर इथं या टेकडीच्या त्या बाजूनं हिवरे गाव आहे आमचं. तर इकडं टेकडावरती पावनचक्क्या खतरनाकमध्ये. तर इकडं सुद्धा पावनचक्के आहे, भरपूर लांब आहे पण तरी झूम करून दाखवलेले. तर अशा प्रकारे आमचं शेत आहे. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसं आहे आमचं शेत. तर शेतामध्ये अशा प्रकारे भुईमुग आहे, पण इथे निंदायचं बाकी आहे, अजून इकडे निंदलेलं आहे. इकडं सुद्धा निंदायचं काम चालू आहे खतरनाक मध्ये. तर गाईस कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.